Hey hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मस्त ना मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर मस्त अशी छान अशी मॉर्निंग झालेली आहे. तर मॉर्निंग नाही, आता बराच वेळ झालेला आहे, जवळपास दहा वाजत आलेले आहे. कारण की आज कसं झालं, कालच्या ब्लॉगमध्ये जर तुम्ही बघितलंच की गार्डनमध्ये गेलो होतो. काल येताना पण आम्हाला थोडंसं नऊ वाजूनच गेले होते आणि मुली खूप दमल्या, कारण की खूप खेळल्या आणि दमल्यानंतर आज क संडे आहे तर आज उशिरा उठल्यात. तर त्याच्यामुळं सगळी कामं माझी आता थोडीशी उशिराच होणार आहेत. आणि हे गेले होते सकाळी सकाळी मुलांना चहामध्ये थोडंसं टोस वगैरे खारी टोस आणण्यासाठी. तर येताना त्यांना आळूची पानं दिसलेत. तर आता आळूची पानं म्हणजे यांना फार आळूच्या वड्या आवडतात. तर त्याच्याचबद्दल <laughs> असा आज ब्लॉग राहणार आहे. तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल. तर आज मी कढी करत आहे दुपारच्या टायमिंगला. कढी नॉर्मल आपली नेहमी जी मी बनवते घरामध्ये माझ्या पद्धतीने, आणि त्यानंतर आळूच्या वड्यासुद्धा ज्या आम्ही करतो नेहमी. तर आता भरपूर अशा रेसिपीज आहेत, पण आम्ही जसं पहिल्यापासून आधी करत आलेलो आहोत तर तशाच पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर मग माझ्यासोबत तुम्ही सुद्धा <laughs> रेसिपी करायला घ्या. चला मग चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशली एक कढी राहणार आहे, कढी आणि त्याचबरोबर आळूच्या वड्या अशी एक रेसिपी दाखवणार आहे. आणि त्याच्यासोबत मी वांग्याचं भरीत करणार आहे थोडंफार, पण वांग्याच्या भरताची रेसिपी तर झालेलीच होती, तुम्ही बघितलेली होती. तर या व्हिडिओमध्ये दोन रेसिपी आपण दाखवणार आहोत आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघत राहा शेवटपर्यंत. ब्लॉग कसा वाटतो नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट पण करा. <laughs> चला, मस्त यांनी आळूचे पानं आणलेले आहेत, खूप छान आणि खूप असे वड्यांचेच पानं आहेत मोठे मोठे. आता यांना मी कट करून घेते आणि नारळ आणलेले त्यांना स्पेशली जशा खायच्या आहेत तशाच बनवणार आहे. कढीपत्ता आणलेला आहे त्यांनी. चला तर मग मी लागते आता एक एक गोष्टी तुम्हाला दाखवते. तर इथं सुरुवातीला आता मी कढी टाकून घेणार आहे, म्हणजेच की कढी कढीला छान असं उकळ सुटेल तर तोपर्यंत मग आपण बाकीची वड्यांची तयारी करून घेऊयात. पण सुरुवातीला आधी मी कढीची रेसिपी दाखवते. तर इथं मी कढी घेतलेला आहे, तर जितकी करायची त्या हिशोबानेच तुम्ही तितकीच दही घ्यायची. तर आता इथं मी जितकी लागणार आहे तितकीच दही घेतलेली आहे. तर जवळपास मला वाटतं पावशेर असेल हे दही. तर आता हे दही मी थोडंसं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे, कारण की हाताची जी रवी असते तर ती तुटून गेलेली आहे. तर आता हे मिक्सरमध्ये मी ग्राइंड करून घेणार आहे.
तर आपल्याला सुरुवातीला दहीचं छान असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हे सर्व दही मी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक जवळपास मोठा चम्मच असं मी बेसन त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान असं येत आपल्याला मिक्सरमध्ये असं छान असं स्मूथ याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून कढीला छान असं टेक्स्चर येईल.
तो इथं बॅटर तुम्ही बघू शकताय मस्त छान असं रेडी झालेलं आहे आणि लगेच आता पातेलं ठेवून आपल्याला कढी तयार करून घ्यायची आहे. इथे बॅटर मी पातेल्यात ओतून दिलं आणि मिक्सरच्या भांड्यात छान असं एक जवळपास एक तांब्याभर पाणी टाकून असं घोळून छान असं कढीमध्ये टाकून दिलेलं आहे. कारण की कसं होतं, कढी ज्यावेळेस बॉईल होते आपण त्यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं असतं तर त्यामध्ये घट्ट होते. तर तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही व्यवस्थित पाणी कमी जास्त करून घ्या आणि छान असं ढवळून घ्या. त्यामध्ये मी हळद आणि मीठ चवीनुसार ॲड करून दिले आहे आणि मीडियम एकदम मीडियम फ्लेमवर तिला जास्त कढीला एक लक्षात ठेवायचं, कधी जास्त उकळू द्यायची नाही.
एवढं पाणी निघालं, खाली सांडलं वाटतं अर्ध. आपण आळूची खतखतीची रेसिपी टाकली का हो?
टाकले.
लक्षातच राहत नाही काय करतो काय नाही. तर आता हे स्वच्छ नळाखाली मी धुवून घेणार आहे पानं. हे काय करताय तुम्ही? फ्रीजमध्ये ठेवायचं असतं त्याला. हे काय करताय?
ही आयडिया आहे लवकर निघण्यासाठी.
लवकर निघण्यासाठी का?
हम्म.
ओके.
ते तोडायची गरज पडत नाही जास्त.
तर इथे एका साईडला कढीसुद्धा छान अशी गरम होते, तुम्ही बघू शकताय.
तुझ्या मम्मीची पद्धत नाही.
Yes, this is my mom recipe. आपण डॅडींची पण दाखवू एकदा.
हम्म.
लंगरची रेसिपी, लंगरची रेसिपी नाही, सॉरी, लंगरची जी कढी आहे ना त्याचीसुद्धा एकदा रेसिपी मी तुम्हाला शेअर करेल. तर ते डॅडींनाच आपण करायला लावू, कारण की ते बनवायचे डॅडी होते ना, ते बनवायचे तिथे लंगरमध्ये, तर त्यांना तशाच पद्धतीने आवडते आणि यांना अशा पद्धतीने कढी आवडते. तर आता आमच्या घरात असंच आहे, कोणाला कुठली पद्धत आवडते कोणाला कुठली. तर असं घोळ आहे. तर आता ही अशी थोडीशी मीडियम गॅसवरच आपल्याला बॉईल करायची, जास्तही उकळू द्यायची नाही आहे. आणि नंतर वरचा तडका मी दाखवतेच तुम्हाला.
तर इथं तुम्ही बघू शकताय कढीला छान असा उकळा आलेला आहे. तर एक लक्षात ठेवायचं, जास्तही उकळू द्यायची नसते कढी, कमी गॅसवरच आपल्याला ती छान अशी गरम करून घ्यायची आहे. आणि आता एका साईडला ठेवून देणार आहे. तर आता आपल्याला तिला वरून एक छान असा तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी मी तडक्याचं भांडं गॅसवर ठेवून दिलेलं आहे. तर लगेच त्यामध्ये तेल तपण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तेल तपलं की आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी इथं घेतलेलं आहे मेथ्या, लसूण, कढीपत्ता आणि तडक्यावाली जे मिरच्या असतात त्या, आणि त्याचबरोबर थोडंसं हिंग आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. तर आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जवळपास एक चमच भर असं मोहरी टाकून घ्यायची आहे. तर मोहरी छान अशी तडतडली आणि त्यानंतरच मी त्यामध्ये लसूण ॲड केला आणि त्यानंतर मेथ्या ॲड केल्यात आणि शेवटीला जिरं ॲड केलं, कारण की जिरं पटकन जळतं, त्यासाठी जिरं मी नंतर ॲड करते. आणि त्याचबरोबर तडक्यावाल्या ज्या मिरच्या आहेत ह्या तिखट नसतात आणि तडक्यावाल्या मिरच्या ॲड केल्यानंतर कढीपत्ता छान असा ॲड करायचा, हिंग छान ॲड करायचं आणि त्यानंतर मस्त हा तडका गरम झाला की त्यामध्ये कलरवाली मिरची आणि त्यानंतर मस्त असा झोक देऊन द्यायचा कढीला, मस्त लगेच झाकून द्यायची, कारण की झाकल्यानंतर जो जो तडक्याचा जो खुशबू असते ना ती मस्त कढीला लागते आणि मस्त ती टेस्ट येते कढीला. तर साधी सिंपल अशी माझ्या मम्मीची रेसिपी आहे. तर आमच्या घरात यांना फार आवडते. तर तुम्हाला कशी आवडते आणि तुम्ही कशा पद्धतीने करतात मला नक्की कमेंट्स करून सांगा.
तर आता कढी आपली टाकून झालेली आहे. आता मी लगेच वड्यांना काय काय लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. वड्यांची पानं तर मी आधी ऑलरेडी धुवून ठेवलेलीच आहेत. चला तर मग आता आपण करूयात वड्या. कोणाकोणाला वड्या आवडतात मला नक्की कमेंट्स करून सांगा. आळूच्या वड्या ॲक्च्युली सगळ्यांनाच आवडतात, सगळ्यांनाच फेव सगळ्यांच्या फेवरेट आहेत आळूच्या वड्या. आणि आळूच्या वड्या खाण्याचे फायदे पण भरपूर आहे. जे केस आपलं जे घशामध्ये काय जी घाण अडकलेली असते, केस नॉर्मल आपण न कळत आपल्या पोटामध्ये जातात जी केस किंवा म्हणा काहीही, तर ती वड्यांच्या वड्या जेव्हा खातो तर ते सगळं निघून जातं असं म्हणतात बरं का. तर वड्या चांगल्याच असतात आळूच्या पानांच्या. तर आता आपण करूयात काय काय लागतं वड्यासाठी. तर आता आळूच्या वड्या करण्यासाठी आता आळूच्या पानांचे जे हे देठ असतात ते काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला छान असं स्वच्छ दोन तीन पाण्याने मस्त धुवून घ्यायचे पानं. तर मी आता हे कट करून घेते. हां आहो नारळ फोडून घ्या.
यस.
चाकू आहे का तिकडे? तो चाकू द्या ना. ओ तर आता हे काढून घेणार आहे मी देठ आणि त्यासाठी आपल्याला ओलं नारळ लागणार आहे. म्हणून खायचं म्हणलं तर साहेब नारळ घेऊन आलेले आहेत. गरम होत आहे ना खूप?
पंखा लाव ना.
पंखा कसं लावू? गॅसला वारं लागेल ना.
कूलर लाव मग इकडं.
हां
कूलर.
तर पानं वड्यांचीच आहे आणि खूप छान अशी हिरवी. हे असं असतं किचनमध्ये दुसरा माणूस आला ना मग असं होऊन जातं. तर ही पानं वड्यांचीच आहे, तुम्ही बघू शकताय किती मस्त अशी मोठी पानं आहेत. वा, आणि हिरवीगार आहेत पानं. नशीब आज भेटली मला. खूप दिवसापासून तुम्हाला रेसिपी दाखवायची होती, पण काय झालं पानं अशी म्हणावं अशी मिळत नव्हती. हा जुगाड यांनी लावलेला होता. खोबरं त्यांनी डायरेक्ट याच्यावर गॅसवर हे केलं, ते इझिली निघतं आता.
गरम आहे म्हणजे कसं निघलं?
गरम आहे. हा हे स्टा सुरुवातीचं एकदम छान निघालं एकदम.
हे पण निघाल.
हां ते का निघालं, हो गरम होतं ना, हो गरम झालं त्याच्यामुळं तर एकदम मस्त असं खोबरं निघालेलं आहे. ही ट्रिक तुम्ही कोणी यूज करत असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. तर अशा प्रकारे खोबरं निघून आलेलं आहे. चला तर वड्या मी करते.
तर आळूची पानं नळाखाली एक एक करून छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
तुम्ही बघू शकता एक एक करून छान असं स्वच्छ मागून पुढून पान आपल्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चाळणीवर छान असं काढून ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून त्याच्यावरचं पाणी बऱ्यापैकी निथरून जाईल. चला तर मग तोपर्यंत आपण वड्यांसाठी काय काय मसाला तयार करायचा आहे तो बघून घेऊयात. तर इथे सुरुवातीला आपल्याला चिंच घ्यायची आहे आणि त्यामध्ये जवळपास दोन चमच मी घेतलेला आहे गूळ. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी छान असं टाकून छान असे भिजत घालून ठेवायचे, जेणेकरून आपली बाकीची कामं होतील तोपर्यंत चिंच छान असे भिजेल. तर सुरुवातीला ही प्रोग्रेस आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे चिंच छान असे भिजेल लवकर आणि तोपर्यंत बाकीची कामं आपली होतील. चला तर मग आता वाटण कसं करायचं ते बघूया. तर कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी न घालता आपल्याला याचं छान असं दरदरीत वाटण इथं तयार करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता वाटण मस्त रेडी झालेलं आहे. तर पानांची आपल्याला एक आधी तयारी करून घ्यायची आहे. तर पानं आपण जेव्हा फोल्ड करतो तर ते जी मधली जी त्याची दांडी असते तर त्याच्यामुळं आपल्याला त्याचे रोल व्यवस्थित करता येणार येत नाही. तर त्यासाठी आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने त्याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच की आपण जेव्हा वड्या तयार करायला घेऊ तर तेव्हा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर ही सुद्धा तयारी आता आपल्याला आधी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व एक एक करून हे पान असे छान असे हलक्या हलक्या हाताने लाटून घेणार आहे. आणि त्यानंतर एक एक पान मी छान असं स्वच्छ कपड्याने छान असं पुसून घेणार आहे. तर आता इथं बघू शकताय तुम्ही चिंचला भिजून जवळपास वीस मिनिटं झालेले आहेत आणि चिंच छान अशी भिजल्या गेली आहे. गूळ सुद्धा छान त्यामध्ये मेल्ट झालेला आहे. तर आता आपण हे छान असं हाताच्या साहाय्याने छान असं त्याचा गर सगळा काढून घेणार आहोत. तर इथे चाळणीच्या साहाय्याने छान असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजेच की त्याच्यात जी काही घाण वगैरे असेल ती चाळणीच्या साहाय्याने निघून जाईल. तर इथं चिंचेचं पाणी रेडी आहे आणि वाटणही रेडी आहे. तर लगेच आता आपल्याला वड्यांसाठी आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. तर इथे एका बाउलमध्ये मी घेतलेला आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ थोडंसं एक्स्ट्राच घेणार आहे, कारण की जी आळूची पानं आहेत ती आणलेली साहेबांनी ती थोडीशी खूप मोठी आहेत, तर त्याच्यामुळे थोडंसं बेसन पीठ जरा एक्स्ट्राच लागणार आहे. तर त्यामध्ये एक वाटी असं तांदळाचं पीठ घेतलं आहे, जेणेकरून वड्यांना छान असं क्रिस्पीपणा येईल, तर त्यासाठीच घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जवळपास तीळ टाकायची भरपूर अशी, तिळामुळे छान खमंग सुद्धा होतात आणि त्याचबरोबर अशी चव पण छान लागते आणि छान दिसतात पण वड्या. त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये काय करायचंय, जे तयार वाटण होतं आपण दरदरीत करून ठेवलेलं, तर ते वाटण आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची जी पावडर असते तर ती जवळपास एक चमच अशी इतकी ॲड करायची असेल. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं काही मसाले आहेत, लाल पावडर आहे, तर ती लाल पावडर जवळपास एक चमच इतकी टाकली आहे. कारण की कसं होतं, हिरव्या मिरच्यांचं वाटण आहे तर ते टाकताना जरा थोडंसं सांभाळून टाका. तर ही कलरची आहे, जास्त तिखट नाही आहे, तर त्यासाठी मी जवळपास एक चमच टाकली आहे. हळद ॲड केलेली आहे थोडीशी. तर तुम्हाला इथे गरम मसाला ॲड करू वाटला तर तुम्ही ॲड करू शकताय, तर मी गरम मसाला स्किप केलेला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये ओल्या नारळाचा केस ॲड करून द्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ. तर हाताच्या साहाय्याने मी मीठ टाकून घेणार आहे, कारण की मी ही सामान्य गृहिणी आहे, तर चम्मच चम्मच मला काही पटत नाही, त्यासाठी हाताचाच उपयोग. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला चिंच आणि गुळाचं पाणी ॲड करून द्यायचं आहे. चिंच आणि गुळाचं पाणी ॲड केल्याने जो आळूची वडी जेव्हा आपण खातो तर जो खवखवपणा येतो घशामध्ये तर तो येणार नाही, तर त्यासाठीच चिंच आणि गुळाचं पाणी टाकतात. जर अजून एक पद्धत आहे झटपट आळूच्या वड्या कशा लावायच्या, ती सुद्धा मी एखाद्या वेळेस शेअर करेल. त्यामध्ये आपण काय करतो, चिंचेचं जर नसतं तर तुमच्याकडे लिंबू जर असेल तर लिंबू सुद्धा तुम्ही ॲड करू शकताय. तर थोडं थोडं पाणी करून आधी बॅटर आपल्याला छान असं भिजून घ्यायचं आहे, जास्तही पातळ असं बॅटर तयार करायचं नाहीये. सो फायनली इथं बॅटर तुम्ही बघू शकताय छान असं मस्त रेडी झालेलं आहे. तर जास्त इथं घट्टही ठेवलेलं नाहीये आणि जास्तही पातळ ठेवलेलं नाहीये. तर अशाच प्रकारे आपल्याला बॅटर असं वड्यांचं रेडी करायचं असतं, म्हणजेच की वड्या छान अशा बनतील आपल्या. तर मस्त असं रेडी झालेलं आहे. तर लगेच आता आपण तयारी करूयात. तर आता इथं कुकर ठेवून दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय कुकरमध्ये लिंबूची फोड टाकली, जेणेकरून कुकर आपला काळा पडणार नाही, जेणेकरून आपल्याला घासावा लागणार नाही जास्त. <laughs> तर लगेच आता इथं वड्या मी तयार करायला घेणार आहे. किचन वट्टा मी क्लीन करून घेतला आधी, कारण की पानं मोठी इतर वेळेस मी पाटावर करते किंवा काही असलं पोळपाट किंवा ताट असलं मोठं तर त्याच्यावर करते. तर पाने मोठी असल्यामुळे मी किचन वट्यावर करत आहे, नाहीतर दरवेळेस मी करत नाही, <laughs> समजून घ्या. आणि चला तर मग आता पानांना छान असं पीठ मस्त असं लावून गेलेलं आहे. सुरुवातीला मोठं पान ठेवलेलं होतं, आता नेक्स्ट पानं जी आहे ती आपल्याला छोटी असली तरी चालतात. आणि दुसरं पान जे ठेवताना आहे ते उलट्या साईडने ठेवायचे, जसे की आता सुरुवातीला आपण सरळ ठेवलं होतं तर तेच आपल्याला दुसरं पान उलट्या साईडने ठेवायचं आहे. आणि त्याला सुद्धा छान असं एक एक मस्त करून असे छान असं पीठ सगळ्या बाजूने छान असं कव्हर करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय सर्व बाजूने छान असं पीठ आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे छान पानांना. आणि तिसरं पान जे होतं तुम्ही बघितलं तर त्याची सुद्धा ते डायरेक्शन आहे चेंज करून घेतलेली आहे. तर असंच अल्टी पलटी करून असे चौथं पान बघितलं मी ठेवलं आणि असं करून आपल्याला छान अशा वड्या आपल्याला रेडी करून घ्यायच्या आहे. तर पीठ लावताना छान असं कुठेही जाड असा थर लागला गेला पाहिजे नाही, सगळं एक सगळीकडून एकसारखा असं छान असा थर लावून घ्यायचा आहे.
तर आता पानं जेव्हा आपण रोल करू म्हणजे जी वडी करू आपण, तर इथं थोडीशी गडबड झाली होती, कारण की जेव्हा मी वड्या लावत होते तर त्यावेळेस अचानक भात लावलेला होता कढीसाठी, तर झाकण जे आहे कुकरचं ते एकदम वरती गेलं आणि मी खूप घाबरले. मग हे नंतर म्हटले की वायसर गेला तर काही घाबरायचं कारण नाहीये. तर मग ते नीट केलं आणि इथं तुम्ही बघू शकताय मी इथं रोल करून घेतलेला आहे वड्यांचा. तुम्ही बघू शकताय मस्त सगळीकडून पीठ असं कव्हर करून आपला वड्यांचा रोल असा तयार झालेला आहे. तर इथं स्टीमर वगैरे माझ्याकडे काही नाही आणि ह्या डब्यामध्ये तर आता हे बसणं शक्य नाही, कारण की आपल्या पानं जे आहेत ते मोठे होते, वडी झालेली मोठी. तर मी अशा पद्धतीने कट करून घेतलं आणि कुकरच्या भांड्यामध्ये असं ठेवून आता मी तसंच स्टीम करून घेणार आहे. तर आता इथं दुसरी स्टेप मी इथं तशाच पद्धतीने आता आपल्याला लावून घ्यायच्या आहेत तशाच वड्या. तर थोडीशी इथं गडबड झाली होती, कारण की कुकरचं जे झाकण आहे त्याचा वायसर गेल्यामुळं मी खूप घाबरून गेले थोड्या वेळासाठी, माझी खूप गडबड झाली त्यावेळेस. थोड्या वेळासाठी मला असं वाटलं की कुकरचं झाकणच उडतं की काय आणि माझ्या अंगावर येतं काय. मी एकदम पटकन पिठाचं जे भांडं आहे ते साईडला घेऊन साईडला पळाले आणि यांना जोरात ती आरोळी मारली. मग हे आले, हे म्हटले की काही नाही, वायसर वगैरे गेलेला आहे त्याचा. मग यांनी गॅस वगैरे बंद केला. त्यांना म्हटलं तुम्हीच गॅस बंद करा, मी काय आता करणार नाही. <laughs> मग मी एका साईडला त्यांनी ते कव्हर केलं सगळं काही, गॅसचं बंद वगैरे केला तो आणि कुकरचं झाकण होतं ते काढून टाकलं. आणि त्यानंतर मग मी माझ्या माझ्या वड्या करायला इथे लागून गेले. तर स्टेप बाय स्टेप करून अशा मी वड्या लावून घेत आहे. स्टीमर नसल्यामुळे थोडासा घोळ झाला माझा, कारण की एकच भांडं आणि त्यावेळेस अशी गडबड झाली की दुसरं भांडं मला सापडलंच नाही, त्याच्यामुळे ते एकावर एक मी ठेवून दिलं. दोन स्टेपमध्ये मी अशा थोड्याशा वाफून घेतल्यात. तर बघू शकताय अशा पद्धतीने माझी कामं चालू होती. गडबडच गडबड होती आज. एक तर कुकरचं स्फोट होता होताच वाचला होता. <laughs> इथं भरीतसाठी वांगे पण मी ठेवून दिलेले होते आणि आता इथं वड्या इथं वाफण्यासाठी मी ठेवून दिलेल्या आहे. तर आता दुसरं भांडं सापडलं नाही, त्याच्यामुळे मी रागा रागामध्ये त्याच्यावरच ठेवून दिल्यात आणि तसंच स्टीम करून घेतल्यात. कुकरचं झाकण लावून दिलं आणि जवळपास दोन आणि तीन किंवा दोन किंवा तीन अशा शिट्ट्या मी काढून घेतल्यात.
इथं भरीत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता चमचमीत असं मस्त वांग्याचं भरीत केलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं पकोडे चाललेले आहेत मस्त गरमागरम कढीमध्ये टाकण्यासाठी. तर इथं आणि त्याचबरोबर आता इथं मी चपात्या करून घेत आहे. आणि इथं कढीसुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त अशी तयार झालेली आहे. भजी तुम्ही बघू शकताय मस्त अशी तयार झालेली आहे. धर हां हां नुसतं व्लॉग कर व्लॉग कर रेसिपी कर, अरे थोडाफार सपोर्ट तर पाहिजे ना. हां मस्त.
तर मस्त अशी कढी इथं रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि क्रिस्पी अशी भजी तयार झालेली आहे, त्याचबरोबर कढी. तर गरमागरम मस्त कढी आणि क्रिस्पी भजी, वा एकच नंबर असं कॉम्बिनेशन आहे भजी आणि भजीशिवाय तर कढी अधुरीच आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही भजी नाही टाकली तर ते कढी अपूर्ण आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. तर इथं आपल्या ज्या वड्या आहेत त्या शिजून छान अशा थंड करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथं बघू शकताय छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत आणि खूप मोठी पानं आहेत आजची खरंच. तर आता इथे तुम्ही बघू शकताय पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण ह्या लगेच कट करायला घेणार आहोत आणि मस्त अशा मोठ्या मोठ्या आकाराची आता आळूची वडी जी आहे तिचा आकार तुम्ही बघू शकताय किती छान असा मोठा येणार आहे. तर आता हे मी लगेच कट करायला घेणार आहे. तर आता जितक्या तुम्हाला वड्या फ्राय करायच्या असतील तितक्याच तुम्ही कट करा आणि बाकीच्या तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवून दुसऱ्या दिवशी जरी खाल्ल्या तरीही हरकत नसते. तर अशा पद्धतीने जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, तर अशा पद्धतीने छान अशा सर्व मी कट करून घेणार आहे. आणि तेल गरम झालं की आपण छान अशा फ्राय करून घेऊ. तर इथं तुम्ही बघू शकताय वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत आणि इथं तेल सुद्धा छान असं ठेवलेलं आहे. तर मी इथं तेल टाकताना जास्त एकदम जास्त टाकत नाही, कारण की याचं तेल थोडंसं कसं हिरवं पडतं पानांमुळे थोडंसं मला वाटतं, तर त्याच्यामुळे मी जरा थोडं थोडं तेल टाकून असं फ्राय करून घेत असते. तर ही माझी पद्धत आहे, तर तुम्ही कसे करतात मला ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. तर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर आपल्याला आता एक एक वडी छान अशी क्रिस्पी करून छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे अलटी पलटी करून छान सोनेरी रंगाच्या मस्त अशा क्रिस्पी अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम हाय करायची नाही, नाही तर काय होतात पटकन जळतात पण. त्यासाठी आपल्याला थोडंसं मीडियम फ्लेमवरच मस्त असे छान असा क्रिस्पी होईपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. तर इथं वड्या तुम्ही बघू शकताय छान अशा मस्त फ्राय झालेल्या आहेत. तर लगेच आता आपण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे सर्व आळूच्या वड्या मस्त अशा क्रिस्पी फ्राय करून घेणार आहे. तर टेस्टला एकच नंबर आहे. तर आमच्या इथं टेस्ट करून सुद्धा झालेली आहे <laughs> तळता तळताच, तर त्याच्यामुळेच मी सांगते आहे या चवीला एकच नंबर लागतात, नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला अशाच माझ्या घरगुती रेसिपीजच्या व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा माझ्या चॅनलला, प्लीज प्लीज.
अशा प्रकारे वड्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान अशा क्रिस्पी वड्या तयार झालेल्या आहेत.
तर कशी वाटली वड्यांची रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तर मस्त अशा क्रिस्पी वड्या तयार झाल्या. ओहो इकडे ना या की अहो टेस्ट करून सांगा.
वा,
मस्त आली. धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
म्हणलं खरंच आवडेल.
तुमच्या फेवरेट, पण श्रेयाला अशा आवडत नाहीत.
गरम आहे.
गरम आहे ना, बरं जाऊ द्या. मम्मी डॅडींना देऊन या तुम्ही आता.